आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
मिरजेत बेंगलोर येथील राज लक्ष्मीनंदा यांच्या पंतप्रधान मोदींच्या प्रचार रॅलीचे आमदार सुरेश खाडे यांनी स्वागत केलं आहे. आगामी निवडणूकमध्ये मोदींच्या प्रचारासाठी बेंगलोर ते दिल्ली असा बुलेटवरून प्रवास राज लक्ष्मीमंदा यांनी सुरू केला आहे. आज त्याचे स्वागत मिरज भाजप कार्यालय येथे आमदार सुरेश खाडे यांनी केलं आहे. बँगलोर ते दिल्ली असा बुलेट या वाहनावरून पंचावन्न दिवसाचा प्रवास आठ राज्यातून पंधरा हजार दोनशे पंचवीस किलोमीटर केला जाणार आहे. या रॅलीची माहिती राज लक्ष्मीमंदा यांनी दिली आहे. त्याचे स्वागत करून त्यांच्या प्रवासाला शुभेच्छा आमदार सुरेश खाडे यांनी दिल्या आहेत.
हम पच्चीस लोगों का टीम है. लीगल राइट्स काउंसिल इंडिया और टीम भारत के द्वारा हम इस रैली को आयोजन किए हैं. पूरा साठ डेज पूरा भारत देश में रैली चल रही है. पंद्रह हजार दो सौ पच्चीस किलोमीटर मैं बुलेट से यात्रा कर रही हूँ. मेरा संकल्प है दो हज़ार उन्नीस में मोदी जी फिर से प्रधानमंत्री बनना है. देशवासियों के लिए ये संदेश दिलाने के लिए मैं यात्रा कर रही हूँ.
रेटून बोलून जो काही एक प्रकार चाललेला आहे देशामध्ये, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी काही महिला बुलेटवरती, मोटरसायकलवरती ह्या बेंगलोरहून निघालेल्या आहेत. ह्या जवळजवळ पंधरा पंधरा हजार किलोमीटर हा प्रचार करत, मोदी साहेबांचा प्रचार करत ह्या दिल्लीला पोहोचणार आहेत.
पंद्रह हजार.
आठ राज्य पंचावन्न.
आठ राज्य पंचावन्न गावं हे प्रवासी करणार आहेत. त्यामुळं त्यामुळं निश्चितच हा प्रचार म्हणजे काय आहे आणि मोदी म्हणजे काय आहे हे प्रत्येकाच्या घराघरात समजलं पाहिजे, झालं पाहिजे. त्यासाठी यांचा प्रयास चालू आहे आणि तो प्रयास घ्यायला पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही आहे. पण मोदी घराघरात पोचलेले आहेत. पण सध्या जे वातावरण काँग्रेसनं जे पेटवलेलं आहे, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, ते थांबण्यासाठी ह्या महिला प्रचाराला उतरलेल्या सगळ्या आणि निश्चितच.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.